समर्स वेकेशनसाठी आता संस्कारला सुट्ट्या वगैरे पडल्या आहेत, तर मग तो बाहेर खेळायला वगैरे जातो गरमीमध्ये, मग येऊन त्याला फ्रेश फ्रेश ज्यूस वगैरे पिया.
हम्म. शाळेतून पण घरगुती आपलं साखर नाही काय नाही. बघा किती भारी ज्यूस घरच्या घरी.
बघू शकता किती स्मूथ झालाय.
हम्म.
So hey guys, welcome back to the Sanskar Patil vlogs. आणि आज आम्ही दाखवणार आहेत ज्युसर मशीन.
मशीन.
तर बघूया कशी आहे ज्युसर मशीन आणि कधीपासून आम्हाला घ्यायची होती, तर फायनली आम्ही घेतले ज्युसर मशीन. तर कशी काम करते आणि कसं काय किती प्रोडक्ट वगैरे आहेत ते आपण सर्व बघूया.
आणि याच्यात दिलं आहे ना, तीन प्रोडक्ट आहेत बघा जार.
आपण खोलूनच बघूया सर्व.
आणि उन्हाळ्यात ज्युसर ज्यूस प्यायचं असतं चांगलं असतं शरीरासाठी. तर बघा आता काय काय दिलं दाखवते. तर मदत कर
याच्यात फक्त ज्यूसच नाही, आपण शेक वगैरे सगळा बनवू शकतो.
सर्व. हां, मसाला पण टाकू शकता, चटणी वगैरे सर्व.
चटणी वगैरे बनवायची असेल तर सर्व करू शकतोय.
हे बघा जार कसं दिलं हे बघा, छोटा पण मोठा.
हा एक जार आहे, हा स्मॉल वाला आहे, हा बिग वाला आहे.
आणि हे जर आपण स्टोअर पॅकिंग करून आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो, चटणी काय पण बनवून. दाखवते तुम्हाला
सो ही आपली मशीन आहे. कुठली कंपनी आहे?
इथे दिलंय.
पिजन, पिजन कंपनी आहे.
हे बघा जार दाखव काढून, त्याला झाकण पण नाही. आपण असं काय केलं ना, बनवलं ना, तसं लावून पण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो आपण. हे बघा, हे बघा, हे बघा ना,
काय स्टोअर करायचं असेल तर करू शकतो आपण.
त्याच्यात ठेवू शकतो आपण.
आणि एक शेक, जसं काही शेक वगैरे असं आपण बनवतो तर कोल्ड कॉफी वगैरे पण बनवू शकता तुम्ही. तर त्याच्यासाठी हा एक आहे, ह्याला झाकण पण आहे ओपन करायचा. हा पण आपण कुठे पण कॅरी करू शकतोय. हा वाला
हे बघा कशी रिंग दिलाय, मस्त धार पण आहे.
एकच आहे ना रिंग?
दोन याला पण दोन जारला दोन आहे.
दोन आहेत, दोन आहेत, दोघांना.
तर आपण कुठला पहिला ज्यूस बनवायचा?
मला वाटलं पहिला एकच असेल, एकच फिरवायचे.
पहिला आपण कलिंगडचा बनवायचा. चला पहिला आपण
तर इकडे फ्रूट्स घेतलेत आम्ही, इथे ग्रेप्स, इथे सर्व आम्ही घेतलेत फ्रूट्स.
आणि वॉरंटी पण आहे याला, एक वर्षाची वॉरंटी पण दिली आपल्याला. काय झालं तर हे बघ छाप दिलं, एक वर्षाची वॉरंटी.
हा वॉरंटी कार्ड आहे, बघू शकता. तर पहिला पहिला हा सर्व आपण वॉश करून घेऊ.
पहिला आपण हां ते मी वॉश करून येते. आपण कलिंगड कुठला सर्व करू
पण कुठल्या याच्यात बनवशील?
मोठ्याच्यात घेऊ. हां वॉश करू कशी एवढं
तर बाकी तुम्ही बघितलाच असेल. तर ही मशीन पण कशी वर्क करते ते आपण बघू. इकडे प्लग लावलाय, तिकडे ह्याला आपण वायर कनेक्ट करू आणि त्याच्यानंतर बघू. पहिला हा सर्व सामान मी साईडला ठेवते.
तर आता मम्मीने सर्व धुवून आणलंय आणि प्लस इकडे ग्लास पण आणलंय, जे की आपण सर्व आपला ज्यूस वगैरे बनवून झालं तर तुम्हाला दाखवते मी याच्यात टाकून.
वा, हे बघा कलिंगड कसं आहे ते.
हा पहिलाच कापून बघितलेला, लाल आहे का नाही बघूनच घ्यायचं कधी पण. फर्स्ट टाइमच ट्राय करताव, आम्हाला तर पण काही आयडिया नाही कसं काम करते कसं नाही.
हम्म.
तर आमच्यासोबत तुम्ही पण बघा कसं काम करताय. फुल भरलं येऊ,
बस मग, बस ना.
बाकीचं नंतर.
नंतर
तर आता आपण झाकण लावून घेऊ.
चालू नाही ना केलं बटन.
चालू नाही केला.
नंतर आपण द्राक्षाचं पण बनवू मस्त.
तर आता इथं फिट केलाय मी ह्याच्यामध्ये, तर बघू आता ट्राय करून. फर्स्ट टाइमच करतोय. इथं कुठं बटन नाही, मला असं वाटते आतमध्ये ऑन ऑफ दिलं त्यांनी, आतमध्येच दिलं ऑन ऑफ.
हो ना.
तर मग डायरेक्ट लावून वाटते फिरवून होल. गणपती बाप्पा.
मोरया. बघू आता आपण बनवू, पहिल्यांदा बनवतोय ना, तर संस्कारा शाळेत पण बोलतात.
हलवा तर होतोय ज्यूस.
मस्त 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 होतं बघा.
लाल
संस्कारची मर्जी आता. शाळेत आता त्याला स्कूलमध्ये पण ज्यूस बनवू.
बस ना.
ओके,
बघा ज्यूस रेडी आहे.
मस्त झाला, मस्त कलिंगडचा ज्यूस.
याला आपण हे करू शकतो ना,
वॉटर वॉटर मी काय बोलतो ना इंग्लिशमध्ये, वॉटरमेलनचा ज्यूस.
वॉटरमेलन
हा,
घालू शकतो.
घालू पण शकतो.
जर कोणाला याच्यामधले ते बी असतात ना हाटी, ते नसेल पाहिजे तर हा गॅलनीमधून घालू शकता.
हा, मी हाणतो गॅलनी. पहिला तू हे लावून हे बघ कसं पेलं ते दाखवतोय. मी तर आणतो.
ट्राय करायचं आहे का? हा मस्त. याच्यामध्ये साखर पण टाकायला पाहिजे होती, अजून गोड झाला असता. पहिलाच टाकायला पाहिजे होते. हे बघा, याला असं मी आता शेक शेकचा झाकण लावलंय.
मोठी चालेल ना, चांग कॅच नाही.
हे बघा, असं पण पिऊ शकता आपण बॉटल करून
सो फिट केलाय. हे बघा, एकदम बॉटल सारखाच झालाय. हा झाकण आहे, ह्याच्यामधून डायरेक्ट पिऊ शकतो.
डायरेक्ट पिऊ शकता.
सो इकडे आपला ज्यूस रेडी झालाय वॉटरमेलनचा आणि आता मी तुम्हाला ग्लासमध्ये बदलून दाखवते. सो बघा किती मस्त वाटतंय, फ्रेश फ्रेश ज्यूस आहे.
मला पण दे.
चर्स
घरगुती आपण साखर नाही काय नाही. बघा किती भारी ज्यूस घरच्या घरी
मस्त वाटतंय.
भारी. साखर टाकायची गरज नाही, गोरच आहे. आता आपण सोलून घेऊ.
ग्रेप्सचा बनवू डायरेक्ट छोटेवाल्याचा.
ग्रेप्स बनवतो. अच्छा, ते पण तुम्हाला सोलून दाखवत आहे.
तर सेकंड आपण ग्रेप्सचा बनवू डायरेक्ट.
हे बघा बाजूला जा. चला आता द्राक्षाचा ज्यूस आता आता झाला आपला.
वॉटरमेलन झालंय, आता ग्रेप्स. तर आता ग्रेप्सचा आपण ट्राय करू. सोपं आहे, काय मुश्किल नाही, फक्त याच्यात कनेक्ट करायचं.
ग्लास आणतो.
मस्त झाला ग्रेप्सचा पण आपण केला. सो फायनली ज्यूस झालाय आपला ग्रेप्सचा. आता हा पण आपण बघू, ट्राय करून कसा लागतो.
बस
सगळं टाकू.
नको दे, नको दे मला. टेस्ट कर. आपण घालू शकतो, पण असं पिऊ शकतो डायरेक्ट. आहेत. आता आपण मस्त पण बनवू.
गोड आहे, जामच गोड आहे.
हे धुवून आणू आपला संत्रा का मोठ्यान मोठ्यान बनवू याच्यात बारीक पडते ना, तो धुवून आणते.
हम्म. हम्म. तर आता थर्डवाला जे की आहे संत्री.
संत्रा
तर आता याचा पण बघू आपण कसं होतंय.
आपण साखर पण पाहिजे तर टाकू शकतो, आंबट असल्यावर.
साखर पण टाकू शकतो. तो ओव्हर गोड झालाय, द्राक्षाचा गोड झालाय.
हा तो गोड झालाय, हा पण मस्त झालाय. यांना साखरची गरज नाही. आता हा कसा गोड आहे, कधी कधी संत्रा आंबट पण असतो ना, गोड नसतं.
हम्म.
मग आपण साखर पिठी साखर ते बारीक असते नाही का, ती टाकू शकतो.
साखर टाकू शकतो. सगळं करू.
हम्म सगळं ना संस्कार पिल ना लास्ट. खरपूस नको आता बनवू, बस याला नंतर कापू संध्याकाळी. याला संध्याकाळी आता नाही कप्पा आल्यावर.
तर आता हा पण ट्राय करू आपण थर्ड वन. सोडू पण शकता बघा.
झाला.
संत्रा.
साखर टाकायला लागेल.
तर आता इथं संत्र्याचा पण झालाय ज्यूस, बघू शकता किती स्मूथ झालाय.
हम्म. आपण लागेल थोडासा मला चेक करायला. टेस्ट
स्मेल बघू आपण, मस्त आहे.
गार्निशिंग घालू शकतो.
हम्म. सगळं दाखवू नको ना.
मस्त बघा.
संत्र्याचा ज्यूस.
घरच्या घरी ज्यूस बघा. आम्ही तीन फ्लेवर बनवलं, संत्रा, द्राक्ष आणि कलिंगड. आता झाला सांगतो साक्षीच सांगतो तर टेस्ट
ह्याला आता आपलं स्टोअर करायचं आहे तर ह्यो झाकण आहे तो डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवू शकतो आपण.
स्टोर हां फ्रीजमध्ये थंड कर. गोड आंबट.
आंबट आहे,
मग याला याला साखर लागेल, आंबट लागते ना, आपण याला साखर टाकू.
साखर टाकू शकतो.
हम्म.
आंबट आहे.
चला
यो मीडियम म्हणजे एकदम परफेक्ट.
मीडियम. हां
यो ओवर गोड होता आणि यो आंबट होता, खट्टा मिठा.
खट्टा मिठ्ठा खट्टा मिठ्ठा. आणि यो आहे खरपूस, याला नाही बनवत. हा
बस आजच्यासाठी बस, दमलो मी बनवता बनवता.
तर तुम्हाला आता आजचा ब्लॉग, तुम्हाला छोटासा ब्लॉग बनवला आम्ही ज्युसरचा ना साक्षी. मग बोल काय झालं पाहिजे
सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
ज्युसरचा.
आणि आजच्यासाठी एवढंच. आपल्या आपल्याला फक्त आपली मशीन दाखवायची होती जी की आम्ही नवीन आणलं आहे.
नवीन आणलं.
हां, समर्स वेकेशनसाठी आता संस्कारला सुट्ट्या वगैरे पडल्या आहेत, तर मग तो बाहेर खेळायला वगैरे जातो गरमीमध्ये, मग येऊन त्याला फ्रेश फ्रेश ज्यूस वगैरे पियाला.
शाळेतून पण
बाहेर तर कसं ते सगळे काही ना काही केमिकल्स ॲड करतात, तर मग तसं काहीच नको केमिकल वगैरे.
साखर
घरी कसं आपला फ्रेश ज्यूस तयार होतोय लगेच.
थंड आणि बर्फ पण टाकू शकतो आपण थंड आईस.
हां, आईस वगैरे टाकू शकतोय. तर त्याच्याचसाठी आता आम्ही ज्युसर मशीन घेतली, खूप दिवसापासून घ्यायची होती, तर फायनली घेतली.
साधा गरमीचे दिवस पण आल्यात, चालू झाल्यात मार्च महिना, तर पूर्ण एप्रिल मे तीन महिने तर गरमीचे दिवस आहेत.
हम्म. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा.
Like share subscribe.
ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केला त्यांनी नक्की जाऊन आधी सबस्क्राईब करा. तर आजच्यासाठी एवढाच. Thank you so much for watching आणि बाय बाय बाय.
Bye bye.